नमस्कार शेतकरी मित्रांनो, एस पी Farming Engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आहोत यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील अंबोडा या गावात आणि महाराष्ट्रात सर्वत्र ओळखले जाणारे अमृत पॅटर्न आणि या अमृत पॅटर्नबद्दल माहिती देणारे आपले दिनेश दादा देशमुख हे आपल्यासोबत आहेत आणि यांच्याच गावात यांच्याच प्लॉटमध्ये आज आपण आहोत आणि आपल्यासोबत बाकी शेतकरीसुद्धा आहेत. तर नेमकं अमृत पॅटर्न काय आहे हे आपण अगदी थोडक्यात जाणून घेऊ दिनेश दादांकडून. दादा, आपला अमृत पॅटर्न हा नेमका काय आहे?
आता बऱ्याच शेतकऱ्यांना समज आहे, गैरसमज आहे किंवा माहिती नाही, अपूर्ण माहिती आहे समजा.
हम्म.
बऱ्याच लोकांना असं वाटतं की अमृत पॅटर्न कुठली कंपनी आहे, बऱ्याच लोकांना असं वाटतं की अमृत पॅटर्नचं कोणतं प्रोडक्ट आहे किंवा अमृत पॅटर्न एक कन्सल्टंट आहे.
हम्म.
तर अमृत पॅटर्न हे कंपनी नाही, अमृत पॅटर्न कुठलं कन्सल्टंट म्हणजे बा तुम्ही जास्तीत जास्त उत्पादन घ्यायचं आणि आपण यामधून कुठली कन्सल्टिंग करत नाही किंवा कुठलं प्रोडक्ट किंवा कुठलीही शिफारस आजपर्यंत आपण केलेली नाही. अमृत पॅटर्न एक तंत्रज्ञान, एक पद्धत आहे, ज्या पद्धतीचा जो विकास, ज्या सॉरी ज्या पद्धतीचा उगम हे जे गाव आहे आत्महत्याग्रस्त यवतमाळ जिल्हा आपण म्हणतो आणि त्या जिल्ह्यातील महागाव तालुका, गावाचं नाव आहे आंबोडा, या ठिकाणाहून झालेलं आहे.
हम्म.
आणि ज्यांनी या पद्धतीचा शोध म्हणजे हे केलेलं आहे समजा विकसित केलेली जी पद्धत आहे त्यांचं नाव अमृतराव दादाराव देशमुख आहे आणि त्यांचं नाव जे आहे अमृतराव, हे पहिले तीन अक्षर शेतकऱ्यांनी याला अमृत दिलं आणि नंतर पॅटर्न असं नाव जोडलेलं आहे.
विकसित केलेली आहे, बरोबर. अच्छा,
बऱ्याच शेतकऱ्यांनी या पद्धतीचा पहिल्यांदा अवलंब केला, नंतर त्यांनी त्यांच्या शेतामध्ये चांगल्या प्रकारे उत्पादन घेतलं आणि त्यानंतर त्याच शेतकऱ्यांनी या पद्धतीला अमृत पॅटर्न असं नाव दिलं, त्याला आपण आज अमृत पॅटर्न असं म्हणतो.
बरोबर. तर मित्रांनो बघा, <clears throat> अमृत पॅटर्न दादाने जसं सांगितलं, त्यांच्या वडिलांचंच नाव आहे, बरोबर, अमृत, आणि त्यांच्या नावावरूनच अमृत पॅटर्न हा एक आज ब्रँड बनलेला आहे महाराष्ट्रात तरी आणि महाराष्ट्राबाहेर सुद्धा, तेलंगणा किंवा मध्य प्रदेश आणि जे आपले शेजारी राज्य आहेत तिथून पण शेतकरी येत आहेत.
हां,
तर दादा, आपण कुठल्या कुठल्या पिकांसाठी अमृत पॅटर्न वापरत आहोत?
आपण प्रत्येक सीजनेबल जेवढे काही क्रॉप आहे, जसं मी उदाहरण जर दिलं, मी पूर्ण पिकाचं सांगू शकणार नाही आपण, पण मी तुम्हाला उदाहरण दिलं तर कपाशीमध्ये हायेस्ट एकावन्न क्विंटल उत्पादन घेतलेलं आहे एका वर्षामध्ये, बारा ते तेरा हार्वेस्टिंग होतात.
हां हां अच्छा.
पंचवीस मे ते अठ्ठावीस मेपर्यंत याची हे राहते समजा, लावगडीपासून पंचवीस ते अठ्ठावीस मेपर्यंत हा प्लॉट चालतो, एक वर्ष प्लॉट चालतो.
अच्छा,
नंतर भुईमुगामध्ये बत्तीस क्विंटल, हरभऱ्यामध्ये चोवीस क्विंटल आणि सोयाबीनमध्ये अठरा ते बावीस क्विंटलपर्यंत एकरी उत्पादन घेतलेलं आहे. ऊस आहे, इतर सगळे पीक आहेत, त्याची माहितीसुद्धा आपल्याला आपल्या चॅनलवर बघायला मिळेल समजा.
बरोबर. आणि आता आपण ज्या प्लॉटमध्ये आहोत या ठिकाणी हा कपाशीचा प्लॉट आहे. आता हा प्लॉट लावून किती दिवस झालेले आहेत?
या प्लॉटची जी लागवड आहे सोळा जूनची आहे.
हां,
आत्तापर्यंत इथं तीन वेळा हार्वेस्टिंग झाली, एकरी बावीस क्विंटल इथं कपाशी आजपर्यंत आलेली आहे. अजून खूप सारे बोंड आहेत आणि कदाचित हे जर पूर्ण फुटलं आणि बोंडसड जर आपण याच्यावर कंट्रोल करू शकलो, जसं की सर्वात मोठा जो रोल आहे कपाशीचं उत्पादन कमी होण्याचं जे कारण आहे हे मेन आहे बोंडसड, ज्याला आपण बोंडाळी म्हणतो.
अच्छा, बोंडसड. हम्म.
तर या बोंडसडवर जर आपल्याला समोर कंट्रोल करू शकलो तर आपण यावर्षीसुद्धा चाळीस बेचाळीस प्रति क्विंटल एकरी उत्पादन एवढं घेऊ शकतो समजा.
बरं.
आता अ, लागवडीची पद्धत यांची पाच सात एक अ, सात पाच एक अशी काहीतरी आहे.
हां, सात पाच एक आहे. सुरुवातीला लावताना एका फुटावर लावतो आपण, म्हणजे दोन तास पाच आहे, नंतर सात आहे अल्टरनेट, आणि प्लांट टू प्लांट एक फूट आहे.
अच्छा.
लावताना यामध्ये सात हजार दोनशे साठ एवढे झाडं बसतात. नंतर आपण हजार ते दीड एका एकरमध्ये सात हजार दोनशे साठ झाडं बसतात.
एका एकरात? एका एकरात.
नंतर हजार दीड हजार झाडं यामध्ये आपण उपटून काढतो. त्यामध्ये वाच, नरगा आणि उभाट झाडं.
अच्छा.
आज बघा, मी आहे समजा, मी माझा किती मोठेपणा सांगेल, मी चाळीस घेतलं, पन्नास घेतलं, साठ घेतलं.
हम्म.
मी जरी साठ क्विंटल जरी लोकांना सांगलं तर इथं येऊन कोणीही सिद्ध करू शकत नाही की एकरी चाळीस पन्नास किंवा साठ क्विंटल होत नाही, कारण इथे एवढे बोंडच आहेत.
हम्म.
पण हा उत्पादन किंवा हे उत्पादन माझ्या पुरतं झालं, पण माझ्या पद्धतीनं किंवा या पद्धतीनं जर शेतकऱ्यांनी केलं, एकरी पहिल्या वर्षी आपण वीस पंचवीस जरी घेतलं तरी खूप झालं.
बरोबर.
आता मी माझा किती जरी सांगलं आज एवढे प-, बोंड आहेत असं आहे, तर आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्यांचं तुम्ही थोडं मनोगत घ्या, म्हणजे तुम्हाला लाईव्ह समजेल की इथं आल्यानंतर काय फरक आहे.
बरोबर. हम्म. बरोबर. नक्की नक्की. तर अ, पहिल्या आणि दुसऱ्या तासातलं अंतर सात फूट, दुसऱ्या आणि तिसऱ्या तासातलं अंतर पाच फूट आणि दोन रोपांच्या मधलं किंवा झाडांच्या मधलं अंतर जे आहे एक फूट, अशी लागवडीची पद्धत आहे, त्याला सात पाच एक म्हणतात.
हां, पाच फूट, एक फूट, हां हां असं म्हणतात.
तर अ, आपल्यासमोर काही शेतकरी आहेत जे प्रत्यक्षदर्शी आहेत आणि आपण बाजूला पण बघू शकता, हे आपल्या पराठीत झाड आहे, जसं काही जांबाचं झाड आहे, जवळपास ह्याची हाईट आठ फूट असेल, आठ ते दहा फुटापर्यंत झाडाची वाढ होते.
या समोर हा आठ दहा फुटापर्यंत.
आणि दादांनी जसं सांगितलं की फळफांद्या तर चाळीसच्या वर फळफांद्या, बरोबर?
हा चाळीस आणि आपण लाईव्ह
पंचेचाळीस
अठ्ठेचाळीस फांदे.
शेतकऱ्याकडे या ना समोर, ज्यांनी ज्यांनी काउंट केलं त्यांचं मनोगत घ्या ना,
काउंट केलं. हा दादा या.
पंचेचाळीस.
आता हे दादा अ, आपल्यासोबत होते.
माझं
यांचं नाव गाव विचार.
अ,
नाव चंद्रकांत ठाकरे, राहणार वणी, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती.
बरोबर. तर अ, तुम्ही आता थोड्या वेळा आधी इथं जे आपलं पराठीत झाड आहेत याच्या आपण फांद्या मोजल्या, तर किती फांद्या भरल्या होत्या?
अठ्ठेचाळीस प्लस फांदे आहे जवळजवळ.
अठ्ठेचाळीस प्लस फांद्या म्हणजे पन्नासच जवळपास आहेत. आणि एका फांदीला किती बोंड होते?
अं, सात आठ दहापर्यंत समजा.
तर आपण फक्त पाचच ॲव्हरेज पकडू एका फांदीला.
हो,
आता अ, आपले जवळपास पन्नास फांद्या आणि एका फांदीला पाचच बोंड आपण अडी म्हणजे दोनशेच्या वर ॲव्हरेज जर आपण पकडलं सर्व शेतामधलं तर दोनशेच्या वर आहे.
म्हणजे अडीचशेच्या वर बोंड समजा. हो,
तर अशा प्रकारचं हे अमृत पॅटर्न आहे. आणि आता हा आपला जानेवारी महिना सुरू आहे.
हां.
आमच्याकडच्या ज्या अ, कपाशीच्या पिकं आहेत त्या उलंगल्यासारख्या झाल्या आहेत, म्हणजे सुकून गेलेल्या आहेत.
खाली झाले आहे कपाशी. हां,
एक अ, तु- अ, क्विंटल पण कापूस आता निघणार नाही. पण आता या शेतात अ, ही जी पराठी आहे, ही जी कपाशी आहे हिरवीगार आहे आणि आता पण नवीन पातं यायला सुरू आहेत. ठीक आहे. तर माझा एक थोडासा प्रश्न आहे दादा, अ, खत व्यवस्थापन म्हणजे अ, बऱ्याच ठिकाणी मी असं ऐकलं आहे, आता ते खरं आहे किंवा खोटं आहे तुम्ही सांगू शकता.
हम्म. हम्म.
याला खत व्यवस्थापन अ, म्हणजे जास्त डोसेस वगैरे द्यावे लागतात किंवा खर्च जास्त आहे, ह्या एक शेतकऱ्यांच्या मनात गैरसमज आहे.
हम्म. आता आता शेतकऱ्यांचा जो गैरसमज आहे, इथं न येता समजा म्हणजे जे आपण कसं आहे अंधारात गोटा मारल्यासारखं आहे समजा.
हम्म. हम्म. बरोबर.
इकडे बघा, परिपूर्ण माहिती आपल्या शेतकऱ्यांना नसते. जसं की आपण खर्च जर कोणी म्हणत असेल बुवा एकरी पंचवीस आणि तीस बॅग जर खत टाकलं तर तुम्हाला कापूस होते, तर हे एकदम चुकीचं आहे.
हम्म, हम्म. हम्म.
तुमच्या शेतामध्ये जे महत्त्वाचं आहे बघा, हे जे फळफांदे आहेत, आता बुडापासून शेंड्यापर्यंत जे फळफांदे आहेत ना, याचा अंतर बघा फक्त तीन बोट आहे.
हम्म.
हां, तुमच्या शेतामध्ये तुमचं खत जास्त झालं तरी अंतर डायरेक्ट लांब पडते.
अच्छा, हां, हां. वाढते.
जसं यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे, कोणतंही टॉनिक चालत नाही, कोणतंही विद्राव्य खत चालत नाही, कोणतंही अं, जे आपण भारी भारीचे औषधी ब्रँडेड मारतो की नाही ते कोणत्याही चालत नाही.
हम्म.
किंवा अतिरिक्त खत जसं म्हटलं आपण अतिरिक्त खत नाही चालत, याला फक्त एक एकच बॅग लागते आणि जेव्हा याला जास्त बोंड लागते तेव्हा जास्त खतं लागते.
हम्म. हां.
जसं उदाहरणार्थ शंभर बोंड लागते तेव्हा खतं याला जास्त लागते.
अच्छा, डिमांड वाढते त्याची.
हां हां. आणि याला अठरा अठरा युरियासारखी अतिशय खतं चालत नाहीत. दोन फळफांद्यातलं अंतर ला लांब पडते.
हम्म. बरोबर.
तर महत्त्वाचं आहे, एका झाडाला तुम्ही तीसच फळफांद्या लावा, येथे किती पन्नास साठ असतील ते सोडून द्या, तुमच्या शेतामध्ये तीस फळफांद्या लावा आणि एका झाड एका फांदीला दहा बोंड लावा, तीनशे बोंड व्हायले, पाच बोंड लावले तर दीडशे बोंड व्हायले.
हम्म. हम्म. बरोबर.
शंभर जरी बोंड आणले तुम्ही सरासरी तरी खूप झालं, एकरी वीस पंचवीस क्विंटलपर्यंत तुम्ही जाऊ शकता सहज.
खूप झालं, बरोबर.
तर अ, या अमृत पॅटर्नबद्दल मला आवडलेली एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे यांचा जो भार आहे तो जैविक खतांवर आहे, बरोबर?
हम्म, हम्म.
रासायनिक खतावर भार नाही आणि शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कसा कमी होईल, जे आपण इन्व्हेस्टमेंट करतो तो कसा कमी होईल याच्यावर जास्त भार आहे.
हां हां.
आता तुम्हाला जर याविषयी आणखी जर जास्त माहिती पाहिजे असेल तर आपल्या मोबाईलवरती गुगल प्ले स्टोअर असते, त्यामध्ये अमृत पॅटर्न सर्च करायचं आणि त्या ठिकाणी तुम्हाला दादांचं अमृत पॅटर्न नावाचं एक ॲप आहे, मोबाईल ॲप, ते डाउनलोड करू शकता आणि त्याबद्दलची अधिक माहिती घेऊ शकता.
हां.
दादा, तुम्ही काही सांगू शकाल आणखी त्याच्याबद्दल?
हो, आता महत्त्वाचा जो विषय राहू राहून गेला आपला तो शेणखताचा आहे.
हां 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 शेणखताचा.
आता शेणखत म्हटलं की लोकांना कसं आहे, शेतकऱ्यांना लई टेन्शन येते.
हम्म.
आपले व्हिडिओ शेणखतात दिसले की वर स्किप मारतात शेतकरी.
हा, हा, हा.
शेणखत कसं आहे, शेणखत हे शेणखत नसून जीवाणूचं खाद्य आहे.
बरोबर.
तुम्ही शेणखत जर शेतामध्ये टाकलं तर त्या शेतामध्ये जे महत्त्वाचं आहे की तुमचे जीवाणू तर वाढाले तर जमिनीची सुपीकता सुद्धा वाढाली.
बरोबर.
जसं की रासायनिक खत आपण लई टाकालो, तणनाशक लई टाकालो, आपली जमीन जे आहे दिवसेंदिवस म्हणजे सुपीक राहत नाही.
हम्म, हम्म.
आणि महत्त्वाचं आहे त्याच्यामधले जे जे काही जीवाणू आहेत ते सगळे नष्ट करायलो आपण.
बरोबर.
पहिले बघा बैल जुन्या काळात म्हणजे आजोबाच्या काळात ना जे बैलाचे नांगर आहे ते चालायचे.
हम्म, हम्म. बरोबर.
आता तीस एच पीपासून साठ एच पीपर्यंत आपण गेलो आहे चार पाच वर्षात, तरी ट्रॅक्टर चालन झाले.
ट्रॅक्टरमध्ये. हो.
म्हणजे साठ एच पीचं ट्रॅक्टर चालवणं म्हणजे समोर चालून जे सी बी लागणार नाही का असा प्रश्न आहे समजा.
बरोबर आहे.
तर एवढी आपली जमीन कडक व्हायली याचं कारण म्हणजे आपण जीवाणू नष्ट व्हाय करायलो.
बरोबर.
त्याच्यासाठी आपल्याला प्रक्रिया करून शेणखत टाकायचं आहे.
हम्म.
सुरुवातीला सावलीखाली ढीग मारायचं, त्याच्यानंतर त्याच्यावर प्रक्रिया करायची. पी एस बी, ट्रायकोडर्मा, अझोटोबॅक्टर आणि रायझोबियम प्रति एका ट्रॉलीसाठी चार चार किलो टाकायचं आणि सावलीखाली ढीग मारून त्यावर आपल्याला प्रक्रिया करून अडीच ते तीन महिने पाणी मारायचं आहे.
हम्म.
नंतर बारीक पत्तीसारखं झाल्यानंतर जमिनीमध्ये ओल असताना ते खत आपल्याला फेकून द्यायचं आहे.
हम्म. बरोबर.
त्यामुळे जीवाणू वाढतील, जमिनीची सुपीकता वाढेल आणि तुम्हाला जास्त खतं मॅक्रोन्यूट्रिएंट्स वगैरे काही टाकण्याची आवश्यकता पडणार नाही.
हम्म. बरोबर. तर मित्रांनो, अ, अशा प्रकारची माहिती आपण आज घेतलेली आहे आणि इथं प्रत्यक्षदर्शी शेतकरी आहेत, मी सुद्धा स्वतः इथं आलेलो आहो. तर खरोखर म्हणजे कुठलेही फेक न्यूज नाहीत आणि या ठिकाणी बघून असं वाटते की अ, पहिल्या वर्षी कमीत कमी वीस क्विंटल कापूस तरी आपण या शेतात सहज काढू शकतो.
सहज सहज घेऊ काढू शकतो.
नंतर तुमच्या अनुभवानुसार गोष्टी बदलत असतात, त्यामुळे आपापल्या अनुभवानुसार आपण अ, या ठिकाणी प्रयत्न करून चांगल्यापैकी चांगलं उत्पन्न घेऊ शकतो. धन्यवाद.
दिनेश भाऊ मला.